शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आजच्या या शेतीविषयक व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण मार्केटची अपडेट टोमॅटोच्या संदर्भातली घेऊन आलोय, त्या संदर्भात हा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवतोय, जेणेकरून मार्केटमध्ये जी परिस्थिती आहे ती आपल्या सर्व शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवावी या हिशोबानं आपण हा व्हिडिओ आज बनवतोय. आपण आज मार्केटला आलोय. आपण रोजच सातत्यानं माल घेऊन मार्केटला येतोय, कारण रोज डेली तोडा आपण करतोय, कारण पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये अडचणी पण खूप आहेत आणि मग मोठे तोडे आपण एका दिवशी करू शकत नाही, त्याच्यामुळे आपण रोज तोडे करण्यावर आपण काम करतोय आणि रोज मार्केटला हा माल आपण घेऊन येतोय. आता मार्केटची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर गेल्या अनेक दिवसापासून नाराज आपण होतो की बाबा सीझन आहे, चांगल्या पद्धतीनं आपण टोमॅटोचं उत्पादन घेतलंय आणि दर कुठंतरी पंधरा ते वीस रुपयांच्या आसपास सातत्यानं होते, परंतु मार्केटमध्ये एक चांगल्या पद्धतीचा उठाव आलेला आहे. त्याच्यामध्ये मार्केटचे जे मार्केटमध्ये असणारे जे दर आहेत ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आता मिळताना दिसत आहेत इथं. आणि तुम्ही जर बघितलं तर आवक मात्र आता पूर्णतः मंदावताना दिसते. आवक म्हणून जी असायला पाहिजे तशी आवक मार्केटमध्ये होताना दिसत नाही. त्याला वेगवेगळी कारणं आहेत. पाऊस चालू आहे, एक तर पहिली गोष्ट पाऊस चालू असल्यामुळं हार्वेस्टिंगला मर्यादा येत आहेत, त्याचबरोबर जे कलर यायला पाहिजे पावसामुळं तो ढगाळ वातावरणामुळं तशा पद्धतीचा कलर सध्या येत नाहीये, ही सगळ्यात मोठी अडचण आहे. आणि उरले सुरलेले जे माल आहेत ते सुद्धा मार्केटमध्ये लवकर पोहोचत नसल्यामुळं मार्केटमध्ये अतिशय शांत अशी सगळी परिस्थिती दिसते. नुकसान मोठ्या प्रमाणावर झालंय, प्लॉट सगळे जाम झालेले आहेत, प्लॉटचं पाला कॅनोपी खराब होताना दिसते, त्याच्यामुळं मालामध्ये सुद्धा डिफेक्ट तयार होत आहेत आणि हा माल जो आहे तो एक्सपोर्टसाठी किंवा बाहेर राज्यामध्ये पाठवण्यासाठी त्याची क्वालिटी जी आहे ती तशी क्वालिटी नसल्यामुळं कुठंतरी त्या अडचणी इथं दिसत आहेत, ज्याच्यामुळं खरं तर लोकलचं जे मार्केट आहे ते सुद्धा आता सध्या खूप चांगल्या पद्धतीने वाढताना दिसतंय. त्याच्यामुळं स्थानिकची जी मागणी आहे ती सुद्धा पूर्ण करण्यासाठी टोमॅटो इकडे जातोय आणि मग व्यापाऱ्यांना उपलब्ध होणारा टोमॅटो थोडा कमी प्रमाणात असल्यामुळं खरं तर खूप कमी आवक मार्केटमध्ये होताना दिसते. मार्केटमध्ये जर आजचे दर बघितले तर चाळीस म्हणजे पस्तीस रुपयापासून चाळीस रुपयापर्यंतचे बाजार आहेत चांगल्या मालासाठी. मिडियम मालासाठी जर आपण बघितलं तर पंचवीस ते पस्तीस रुपयांचं जे बाजार आहेत ते मिडियम मालासाठी आहेत आणि चांगल्या मालासाठी मात्र पस्तीस ते चाळीस रुपयाचं किलोचं प्रति किलोचं हे दर शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळत आहेत, ज्याच्यातून एक चांगला चांगलं उत्पादन आपलं शेतकऱ्यांचं होतंय. आणि बघायला गेलं तर मार्केट कशा पद्धतीनं पुढं राहील याच्याबद्दल निश्चितपणानं उत्सुकता आहे, कारण माल कमी झाला आहे, परंतु पुढं व्यापाऱ्यांच्या ज्या ठिकाणी गाड्या जात आहेत किंवा जिथं माल हे एक्सपोर्ट करतायत तिथलं मा मार्केट मात्र अजूनही वाढताना दिसत नाही. त्याच्यामुळं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मार्केट कसं राहील याच्याबद्दल मात्र कुठंतरी साशंकता आहे. मार्केट टिकून तर राहणारच आहे, परंतु किती मोठी तेजी येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळते हे आवकवर डिपेंड आहे. तसं बघायला गेलं तर लोकलच माल शॉर्ट होतो होताना दिसतोय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मा मार्केट अजून जर आवक अशीच मंद गतीने राहिली, मा प्लॉटचं नुकसान झालं, सातत्यानं पाऊस पडत राहिला तर निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये टोमॅटो अजूनसुद्धा त्याच्यात किमती ज्या आहेत त्या वाढू शकतात, कारण तेवढा माल मार्केटची पूर्तता होईल एवढा माल मार्केटमध्ये दिसत नाही. नवीन चालू होणारे प्लॉट त्या पद्धतीनं दिसत नाहीत, जुने प्लॉट टिकायला तयार नाहीत आणि या सगळ्या वातावरणाचा त्याच्यावर परिणाम होतोय. शेतकऱ्याची उत्पादकता सुद्धा घटते, आवरेज घटले आणि या सगळ्याचा परि परिणाम म्हणून दराची वाढ ही अटळ आहे. अशा पद्धतीची परिस्थिती समोर दिसते. वेळोवेळी या सगळ्या अपडेट आपण घेऊन येणार आहे. आपला सुद्धा माल आज चाळीस रुपये प्रति किलो या दरानं आपण दिलेला आहे. अतिशय सुंदर क्वालिटीचा माल आपला आहे. त्याचे फोटो आपण फेसबुकला तुम्हाला शेअर केलेले आहेत. खूप सुंदर जोरात वीस अठ्ठेचाळीस ही व्हरायटी आपली चालू आहे आणि त्याचा खूप सुंदर माल आपण त्याचे फोटो वगैरे तुम्ही बघत असाल तर या सगळ्या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा आपल्याला प्लॉट सांभाळावे लागतील, जेणेकरून पुढे जाऊन आपले चांगले पैसे त्याचे होतील. खूप खूप धन्यवाद.